चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडल्यास आणि घंटीचे बटन दाबायला विसरू नका.
सांग रे.
वो पहले पैसे आजा बाबा को देती थी, ऐसा दे देना वो.
ऐक रे भाड्या. बापरे भाड्या. दादा हे भाड्या काय राहतं पण?
ये मेरा आडनाव है.
काय व्हायलं? अरे पुढे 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 काय व्हायलं?
पाहुणा
पर्यंत पाय पाय जाऊ, पुढे चालत चालत जासो.
तुम्ही मला बाण होता का ते तुका जांग्या ओळख रे.
गांजा म्हणतस रे, कदा जांग्या वडा लाई राहिला.
अरे मग पाय पाय चालत हे करा आता या काय मग मागे. अरे म्हणे पाय पाय चालत जाऊ, तुम्ही कधी चालत जातो म्हणे. चाल आता ये आपले.
अरे बापरे, फोटा उड आहे ना, मला तरी वाटत आहे डुक्कर गाडीच असायला पाहिजे बरं का.
कमाले भुकान पाच या आधी मागला म्हणा पण पाहुणा त्याला पाहुणा म्हणे पाहुणा त्याला सगळं घेतलं नाही रे.
या आपलाच पाहुणा आहे ते.
लोक कशा तू राम राम बघ रे मी का तुम्ही बरोबर आहे.
राम राम हो पाहुणा.
अरे बापरे भुऱ्या, राम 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 राम. एकटा रे का अंकत आहे तो.
नाही शिवा ना गाव काय
राम राम पाहुणा राम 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 राम.
कोणती केस नाही भेटले रे
साधारण आपलं तुम नाक पुढे मला लांब आहे हो.
साला, तुम्ही एवढा नालायक येत रे.
तू साला बालता नालायक आहे.
अरे मी तुला भविष्य येणार आहे, त्यात ना नाता येणार आहे.
पाहुणा कसा बोलत मग आपल्याला?
ज्या दिनपासून तुम्ही बहीण मनाकडे तिने मरली का जिवंत, तुम्ही त्या खालतरी उन्हात रे.
बोल.
बोल बा, टाइमपास करू नका. घर चला, घर चला, घर चला, घर चला रे.
आते मजा आहे, आते मजा आहे आपली.
अरे गरुड त्रास काय वेगळे शिवा कुलूप खाली कडीवर तुम्ही बहिणी घेऊन दोन दवाले गेले.
काय गं पाहुणा काय बोला बरोबर कुलूप कोणी कडे मजार मला काय बोला बहीण बाहेर काही ठेवणे रे.
बहीण खाल गादी वर पलंग बाहेर ठीक आहे, ठीक आहे. अरे तुम्ही ते आपलं ना आपलं ते तुम्ही इथला दिसमा मला घरी यायची तेडा सो काय म्हणून नाव लिहिशात तुम्ही.
फाटा गोदडा गाद्या सगळे घर
हा देखा बटा खाली बटा. इथला दिसमा मला तुम्ही घरी यायची. बसा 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 खाली बसा.
अरे शिवा, तुझं पाहुणा त्याची बाती बडाई मारायचा रे.
हो काय बोलाय
पाहुणा त्याचा आपलाच रुमालवर बशी घातले.
या आधी बघ विशेष बात नाही का?
अहो बलता हलकट आहे साला.
जाऊ बोगस साला.
अरे मी तुला भविष्य येणार आहे.
पाहुणा घरा बोलून आपलं रे. बहीण घरे का रे? बहीण थोडं जाऊ द्या ना गावाला ना फाटा गोदडा गाद्या घरबाहेर किती होते तसं मान म्हणे अ बाबा रामा.
बरं रे भुऱ्या, शिवा बट तुम्ही शिवा.
पाहुणा पाहुणा थांबा ना बस किती थांबा ना.
अरे हो तुम्ही बाई ना तुम्ही हा गाले बशी आहे ना
खाली एक चुका तर होईल मग
गरमा देख रे ते खाले पोरे सोरे कस काय गल्ला दिली
आनंद आहे बरं का. झाला थोडी तब्येत बिघडी झाली होती.
साला तुम्ही एवढा नालायक येत रे.
ओ साला बाबा नालायक
अरे मी तुला भविष्य येणार आहे, त्यात ना नाता येणार आहे.
पाहुणा कसा बोलत आपलं
काय थोडी तब्येत व्हायला तर काही कार्ड काही चिठ्ठी मला दिली रे.
अ पाहुणा, दोन कार्ड दोन चिठ्ठ्या दाडेल होतात का बरं?
एक विमानापर्यंत तरी गेल नाही.
तुम्हाला गावमा पोस्टमन नाही आहे का?
नाही मग पाणी पड राहिला तो गारामा फशी गया असे.
पाहुणा ते मी वेगळं ऐकलं होतो.
काय
तुम्ही तो बैल गेलो होता म्हणे.
हा.
बैल बैल मोबाईल.
फर्स्ट बैल गोमाल राहणार तो. अरे मोबाईल म्हण रे.
हा मोबाईल वर तुम्ही मला सांगत म्हणे तो आधी काय अडचण बात नाही म्हणे, आपला नंबर टिकला मग फोन लावा ना म्हणे. खाऊ पाहू ना तुमना मोबाईल मध्ये दोन तीन ट्रायल केली, तुमना मोबाईल काही शेण मारा असेल म्हणे, तुमना मोबाईल काही शेण मारा
हा. रेंजमा सांग रे, कसा शेरमा घालायला राहणार.
ट्रेन मा ध्यान मा चांगला झाला.
बरं दादाले पोटदुखी होती का? मलेरिया.
चांगला झाला होता.
आजार कुठला होता?
डल्ला नाही काही गुल्ली पण आहे.
अरे नल्लाने कुठली बोल रही का?
जो आजार सांगणार पडे ना.
उनी उनी तुम्ही बहिणी खुर्ण आवाजी राय ना.
मग ती बहीण आहे का?
ही लागली लागली तुम्ही बहिणी लागली.
तुझ्या आल्या आम्ही बहीण दोन गावात गेले.
माय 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 शिवा भाऊ, बुरा भाऊ.
पावला उठाव. अक्का उनी नाही, पावला उठाव तुम्ही. अक्का उनी नाही, अक्का उनी नाही.
बुऱ्या भाऊ, बुऱ्या भाऊ असा आहे. ओ शिवा, अरे अक्का उनी रे.
हो. काय झालं का?
अक्काने भेटीली असणार.
आणि पान फेकवलं त्यानं का सुधरवणे बरं की तू अक्काच बरं बरं ना अक्का.
बरे भाऊ.
तब्येत बिब्येत चांगली आहे ना?
मग मग.
हे खोटं ते बोलावलं ना बहीण आपल्या घर लगीन मग कशी होती सडपातळ.
अशी बारीक होती.
हे बारीक होती बहीण. बहीण कशी आंघोळी घेते.
ए पाय अंगोर रे.
आता घर मग काय
मग काय बोलशील असं?
पाय पडत नाही बहीण ना तुले.
अक्का, मला चांगला आशीर्वाद द्या.
वाव. मग
हा.
आशीर्वाद रे बुऱ्या भाऊ तुले.
अक्का ना काही पुरणपोळी सारखा ना रे बाप.
हाव मला सगळा भाऊ आहे.
अक्का मी तुले दिवाळी लावून येऊ येऊ करत पण तुम्ही बहीण मन बाय मला नाही सांगते.
हा. मग काय होणार नाही रे भाऊ.
अरे पाय पड रे, पाय पडत नाही रे.
अरे बहीण लेता की ऊन भरी उडा रे.
पाय पड रे.
अक्का आम्हाला चांगला आशीर्वाद आहे असं ना.
हा वा. ओ my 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 my.
बाई ना तुम्ही पाय पाय पडता का साडी वर कर राहणार रे?
पण नाही निघत आणि नाही का ऐकतच नाही.
बस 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 बस, बोला मा टाइमपास कर, बोला मा टाइमपास कर.
Oh my. Oh my.
रोज नाही लेत त्या.
हा.
रोज नाही लेत. चहा ठेव अर्धा लिटर मग घोटी घोटीशी म्हणा लवकर.
मग बरं. बरं.
आणि श्रावण ना आल्या तयार.
तुम्ही फक्त खाली बठा रे.
मजा आली आपण.
पण साला काय चहा पितील, काय न्याऱ्या करतील, न्यारीच ना टाइम जायले. साला सोडून उठा.
बसा तयार करायचं टोपर भेटले का नव्हतं.
काय चहा पिशात, काय न्याऱ्या करशात? एक काम करत ना, चल चालू बेसन पोळीन कांदा निंबूच बनाय टाक.
या आले काय ते काम बेसन पोळीनी कांदा निंबून पापड कोसबरन कैरी चिरी.
जायला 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 पटापट तुम्ही खाली बठा. का हो?
हो.
तो दे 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 दे.
अहो चहा घे ना.
ती चहा कॅन्सल कर.
मग
चल चल बेसन पोळी कांदा निंबू कवाय ती आपल्या घर होय लवकर.
बरं बरं.
पण चला काय न्याऱ्या करतील, काय जेवण करतील, मला पुरण टाकणं होतं. चला सोडून उठा.
अहो बाबा काय उलपट लावतो तुम्ही?
काय न्याऱ्या करशात, काय जेवण करशात? एक काम करत ना, चल चालू खीर पुरी रशी भात भजी कुल्ली.
कुडाई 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 पाहुणा त्याले काय देखा ना काम, त्याले काय देखा ना काम.
कोडाई कोडाई कोडाई.
नरम चारा उचल गोया धाप नया, नरम चारा उचल गोया धाप नया. उद्या पाहुणा.
एक काम करा पाहुणा, यांना ऐकू नका बरं का तुम्ही.
काय काय
नरम तारा उचल गोया तार पाहुणा तुम्ही एक काम करा, ते वातोड जेवण पण करा तुम्ही.
का बरं?
ते काय पाहुणा म्हणजे पुरणपोळी खाता मालकानी बापारा होई जाऊ.
आपला अंजन विरामा काही कमी आहे का? त्याचा विकास आहे. बाजूला ढोरसना दवाखाना आहे. मी तुला खोडा टाकीस ना तपाशी आणसू, काय टेन्शन नाही राहणार.
का बा मी गावरानी येलाय का?
का व तो
ए, अरे बेसन पुरी सरळ येते काय नाही गे?
ते कॅन्सल कर.
मग?
चल चल, खीरपुरी, रशी भात, भजी, कुरडे कवही ते आपला वय लवकर.
बरं.
पण चला काय पुरण खाते, मला कोंबडं कापणं होतं. चला सो उठा.
का हो पाहुणा आया? काय उपटात या जत्राम भजन खाऊ.
काय खीरपुरी खायच्यात सर्व वातूड जेवण. एक काम करत ना, चल चल, लाल कलगीनं कोंबडच घसली टाकत
याले काय त्यानं काम कोंबडा मग खंबन म्हणून लंबा.
आले काय ते काम कोंबडा मग खंबन आपण लंबा.
जाई ना जाओ.
हो.
हो तो
अरे नशिबात सरळ येते काय नाही गे?
ते कॅन्सल कर.
मग?
तो लाल कलगीना कोंबडा आहे ना, 12 महिने झाले तो लाल कलगीना कोंबडा, तो लाल कलगीना कोंबडा कसली टाक.
नाही मामा, मला माय बापासनी मला लगन मादन दिले मले.
अय मायवालिनी, कधी तुनी माया ती नाचार राहिली. कोंबड काप, कोंबडं काप.
नाही कापा. नाही कापा. ओ my, ओ my.
रान तुनी रान ते कोंबडं कापा नाही म्हण राहिली.
शिवा, अरे पाहुणा बहीण कुमचाडी राहणार आहे.
हो. ते पाहुणा बहिणले मारा बरोबर नाही. पाहुणा कुठे चुकले नाही. पराय पाहुणा चांगला आहे. पाहुणा कोंबडा कापा सांगतो नाही म्हणा. तुझी मायणी झिंगी मारला झिंगी झिंगी तू वारका आणि मी
बस करा रे, तुम्हाला मायणी का नवरा आणि ठेटी रे आडी.
बरोबर आहे हो. तुम्ही काय अशी राहणार? आज जेवढा दिन मात्या मला घरी येईल शेतस, आज मी त्यासले कापाशिवाय सोडावणी. कोंबडा आधी कोंबडं काप.
हा. बर.
कोंबडं बनवण्याची पद्धत चार खांदे बनव, चार खांदे बनव आणि चेपटा मसाला मासा फेकी दे.
ठीक अशी. हा.
हा, तोपर्यंत आम्ही थोडी थोडी.
तुम्ही प्यानी मन भाऊसले पादानी नाही बरं.
माले काय सांग रे त्यासले सांग हो. माले सगळा सोद रासनं ना आता दावणा पडी.
सगळा साई म्हणा भाऊ.
त्यासले सांग.
ओ शिवा भाऊ, गुऱ्या भाऊ,
अक्कौ.
आका.
तुम्हाला पाहुणा भाऊ चालला भाऊ तुम्ही, पण दारू बिरू नका प्याजा बरं.
आऊ बस झाला गोरे.
तासी मी थोडी जेवा पुरती, जेवा पुरती.
नको रे, ऐक रे. अरे ऐक ना रे बुऱ्या.
गटर मकान होईना होईना, पण जेवा पुरती.
अरे ऐकत जाय ना.
तू एक काम कर काका.
काय?
आता आम्ही आमना पाहुणे दारू का जरा थोडस पाणी खाते टाकलं एवढं पाणी होता.
शिवा जाऊ आणि फटकामा थोडी थोडी टाकी होती.
आज ते जाऊ ताण विरामा काय कमी.
नाही ना, जत्रानं पाणी टाकतो होती, लूच माल भेटी. मळामा जाऊ तरी जागले आहे तो भट्टी लावस, चेटता माल भेटस.
हो म्हणा बापरे, मग कोणा माल मजा आहे, मग मजा आहे भाऊ.
शिवा उद्या हवा आपला मळा आहे.
हा. ते इकडे वाहन बहुतीच खात्री. हा पाहुणा तुझ्याबद्दल सांगूया खरं पडेल बरं का. नाही जमीन टाकी पाहुणा नाही बागायतदार मग पाहुणा बागायतदार नाही.
हा
आता काय तिकडे जमीन तिकडे राम फळ सीताफळ नारंगी मोसंबी तिकडे तुमचे तुम्हाला पाहुणा पाहुणा कसा घर आहे रे.
मग पाहुणा कुठे जास रे?
पाहुणा रोज केदा का जाता
बाय मी केलं खाल्लंस नाही.
तुला केला बा काय झालं पण भाऊ सांगितलं
होय मुंबई शिरे मी जास आणि चेटता माल लिशनी त्यांना सावली काढे.
सावली टाकलं तुला.
अरे कानुराम दादा, अरे बाहेर ये दादा.
आया आया.
दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
माले पहिलीच धारका.
है ना. पहिली दार काय?
वहिनी कुठे?
घर में ना.
वहिनी को बोलव ना.
हाँ, क्या हुआ सुलकी?
हा वहिनी नमस्कार.
नमस्कार बाबा.
माल पहिलीच धारणा चेटता एक बाटली लई आता.
माल ना. पहिली धारणा. चेट्टा माल कर. पहिला पैसा लय, नंतर माल दे.
हा वो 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 वहिनी ती टाकशी ती टाकशी.
जमवना.
दादा दादा उसको सांग रे.
वो पहले पैसे आजा बाबा को देती थी, ऐसा दे देना वो.
ऐक रे भाड्या.
बा बाबू बाड्या दादा, हे बाड्या काय राहतं पण?
ये मेरा अन्ना है.
आडनाव चांगलं ठेवले गड्या.
क्या बाबा, जो आता उधार मांगता, जो आता उधार मांगता. बोलने वाले ने बोल दिया है, धंधा है मंदा तेजी का है जमाना, धंधा है मंदा तेजी का है जमाना. तुमको उधार देते कि हमने क्या लोसन कमाना.
तू केसन मग टाकीले रे होय हलकट पैसा रे.
पैसे लाते जाओ ना, फुकट पीने को आती क्या?
अरे बाप, पैसा घर राही गया. पण ठीक आहे, मला सालास पाय नुसता दिली सू आणि घर जायच ती दिता सू. उसनाने कोणी मायमरनी हो, पैसा घर राही गया.
कोंबडा कापाय घेऊ नाही का? कोंबडा कापाय घेऊ म्हणतात.
का पाहिजे ना?
अरे येडा कितले बी कर पाठ आपली रे, कितले बी कर पाठ आपली.
हा पाडतो नाही पण बोकड्या मना आहे ना.
आती पाठ बोकडा नाही रे गोट बहीण गोट सांगितलं नू.
शिवा भुऱ्या मी अंड्यार बैऱ्या असंच वस्त्रे ते रे, मी अंड्यार बैऱ्या बोरे.
हो पप्पा रे
ते काय तुम्ही मला भेटणार माझ्या वही घ्या आनंद मना अंग आता कोट कोट मा जॅकेट जॅकेट मा पाकिट पाकिट मा नोटा आणि तो कोट काढीश मी खुटीले टांगी दिना, पैसा घर राही गया. घर जायपर्यंत 20 रुपये उसना द्या.
अरे शिवा तू तर पाहुणा त्यांना बद्दल बोलते बडे मार राहणार रे.
हो अरे बोला
आणि पाहुणा त्यात आपला बाई पैसा मागी राहणार रे.
या आधी तुला बघतो विशेष वाढणार नाही गेल्या. या आधी पैसा वाला तो आपलं बँक मारा ना याला बोबस साला
अहो बोलता हलकट आहे साला.
आज तू ना भाऊ येणार रे.
पाहुणा कसा पडून
त्यात ना आता येणार रे.
तसं काही पाहुणा आपण विशेष पडेल तर पण तेवढा कसा मी पाय पाय
तुम्ही पैसा मागा रे,
अरे पैसा मांगा रे
पाय पाय घर जा सुत्र.
अरे चक्का चहा बी पेले पाहुणा.
पैसा मागा रे.
अरे पैसा मांगा रे
तुले लोसन पेटावणी रे.
अरे घर जाता 500 1000 2000 50 रुपये लई जा, मला काय कमी रे त्या अंग्यार बैऱ्या बोरे.
पावना बोला पाहुणा तुम्ही डायरेक्ट दोन दिवस मारले ना.
हा पैसा मागा रे.
अरे पैसा मांगा रे.
तुले लोसन पेटावणी रे.
अरे कमराम दादा, ये पैसे तेरे पास दे क्या?
लाओ ना, लाओ ना, मेरे पास लाओ ना, लाओ ना, लाओ ना.
मनाकडे लय आता मारली आहे मी.
बहुत हराम खोर दिख रही तो मेरे को.
तुला काय दप्तरच बंद आहे रे.
अरे बहुत हराम खोर है ना बाबा, 1 रुपया देती नहीं साली.
हा
हराम खोर है साली, जाडी मोठी.
ले बाबा पहिली राहणी.
पहिली धारणी सर, पण वहिनी दारू तू मग कशी पाडत
ओ बाई तुम्हाला माहित ना, आमो दोन्ही नवरा बायको दूर लवण मजा.
ना?
वो लवन में नहीं खड्डे में सांगना
ऐक रे भाड्या,
कोणा नाव आहे?
आम्ही दोन्ही नवरा बायको दूर लवण मजा. मना नवरा पाडा मी गेला मग तुम्हाला पाज.
कैसा पालता बाबा मैं.
बापरे, मना नवरा पाड, मना नवरा पाड, मी झेल आणि मग तुमला पा नाही रे बाप. पण माल असली का नकली पहिले थोडी लिस्ट दखस नाही ते साला काय म्हणते, पाहुणा घ्या आणि पायनं पचक लिस्ट नेऊ ना, पहिले थोडी लिस्ट दखस. पैसा पण थोडी लिस्ट दखस. आत्माराम नाही म्हणस, पण मनसाराम कोठे ऐकस. ले रसिकांनो लक्षात घ्या, ही दारू पिण्यासाठीच आहे, परंतु या दारूचे प्रकार, कैक व्यक्ती या दारूला पिते आणि कैक व्यक्तीला ही दारू पिते, म्हणून त्याच्या संसाराचा विनाश होतो. मुलं कुठे, पत्नी कुठे, स्वतः कुठे. बंधूंनो एक लक्षात घ्या, ही दारू आजचा जमाना काय त्या बापांनी पाप केलेले हो. 25-30 वर्षाच्या मुलाला आपल्या खांद्यावर घेऊन तो बाप मशानभूमीपर्यंत घेऊन जात आहे. काय पाप केलंय त्या बापाने. हीच ती दारू. आजचा जमाना ज्यांच्या होटावर मूछ नाही किती शायनिंग मध्ये दारू पितात हो. आणि ती दारू पिल्यानंतर ती 10 रुपयांनी इमलनी पुडी लेतस, त्यामा बच्च टाकतस. हलावानी आयडिया कितली भारी आहे त्याशनी. मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला जाऊ द्या. लिहा. पण एक लक्षात घ्या, या जगात श्रीमंत कोण आहे? या जगात श्रीमंत फक्त एकच माणूस, कोण? की ज्याचं शरीर तंदुरुस्त आहे. जगात फक्त श्रीमंत तोच, त्याच्या पलीकडे दुसरा श्रीमंत कोणीच नाही. लिहा, इथला असले देवाले काय परवडणार नाही, सर्वांनीच भेटी गई.
काय भाजीना मसालाना वास सुटना हो,
काय बोलला?
काय भाजीना मसालाना वास सुटना म्हणतो.
तो भाजीना मसाला ना वास नाही, मी पादनो
मग जांभळे पाहतो का बाप
कसं पादायला पाहिजे?
पाहुण्याला काय टाइम काय म्हणतो
अजून थोडी लिस्ट कस माल कडक दिशे
दार फुटेल होणार नाही.
काय माहिती बुवा ते
आता इथली आहे आणि मना सालाय.
मी त्याला सांगतो ना गावाने बोलू नुसता पीस पीस खातो काय तुम्हाला बाप
शिवा उर्या, तुमने भय ना भडवा, तुमने साला सोन.
बापरे पाहुणा
पाहुणा तर मस्त होई गेले.
आज तुम्ही मला घरी येईल शेत, तुम्ही दोन्ही दोन्ही हाय खा ते खा काय बी खा रे.
नाही आम्ही बोंबलं खासू.
तुमना माझा हातला कोण आहे मोठा कोण आहे?
वडील ये आणि मोठा मी,
धाकला मोठा कोण आहे?
मोठा मी पाहुणा, मोठा ना जॉब मी पाहुणा.
मोठा ना मान मोठा कोण आहे? मोठा कोण आहे?
शिवा बाकी माल
पेले तो जाणे बाबा.
तुम्ही लेवाय की तुम्ही मागे वा.
खिसा म्हणा 20 रुपये बी घ्यायचा बाप. बोललो होय ना ते.
टाकला कोणी?
मी पाहुणा.
टाकला ना माल टाकला कोणचे?
दाखला त्रास. मी पाहुणा.
अरे ले रे साला.
कोंबडा खावाले आहे.
काय मायका लायली भो.
शिवा पाहुणा आता तुम्ही दोन्ही दोन्ही वैग्यात फिट.
पाहुणा पुऱ्या. कोंबडा बापरे.
घर जासून घर जावा नंतर दारूनी वाटी, कोंबडानी बोटी, बाजरानी बाटी, कासानी भाटी आणि जेवानी दाटा दाटी. घर झाला रे साला सोड तुम्ही घर झाला रे.
पाहुणा पीठ घ्या का कोंबडा
तुले खरकट पाणी बी भेटावणी राय.
पण मी असं चाल राहिलो, मी जसं खळं राहिलो. गावमा जर गवते गावला लोक काय म्हणतील की शांताराम बाप्पा एकटा पिना आणि सालासले पाहिजे नाही. शिवा पुऱ्या
पाहुणा
पाहुणा.
एक काम करा, जसा मी चालस तसा तुम्ही बी चाला.
ए पाहुणा, आम्ही दारू पेली.
मी चालस तसा तुम्ही चला.
दारू पेलो.
मी चालस चला.
अरे कोंबडा आपण
तुले उष्ट आड भेटावणी राय.
पुऱ्या शिवा आते तुम्ही बहीण येईन, तुम्ही बहीण येताच तू याले हान आणि तो तुले हान.
नाही पाहुणा, आम्ही दारू पेलो.
मारामारी मारामारी मारामारी. एनी बाईनी रान कधी गई साल.
माय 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 काय तुम्ही इथली पॅन नाही सांगत मी.
मला काय दखीर आहे पहिले तुला भाऊसकडे दे.
मायो शिवा भाऊ, ओ बुऱ्या भाऊ, तुमचे दारू प्यान नाही सांगत मी काय? अरे हे तोंडने मन कदर पाहिजे डोळा माणूस काय हा असं काय तुम्ही दारू प्यान नाही सांगत मी? अरे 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 शिवा, अरे त्याला मारू नको ना रे. अरे आपला भाऊ येतो, मारू नको ना रे. शिवा ऐकणार रे. अरे शिवा ऐकणार रे. अरे आपला भाऊ, अरे आपला भाऊ येतो रे, त्याला मारू नको ना रे. काय व्हायला? अरे पुढे पुढे काय व्हायला?
ओ तू बाई ना शिवा तुम्ही ओ सुमडी नेमत कर रे.
तुम्ही पाजी तुम्ही पाजी.
पाजी दिलं म्हण रे का पाजी दिलं म्हण रे ना. खालबट तू खालबटच का ते खालबट
म्हणजे कोंबडा.
बाई ना तुम्ही बट खाले. त्या तोंड येणार हो, त्या तोंड.
आधी खांडे कितला आहे?
चार.
चारी खांडे माल एकटालेच टाक.
मन भाऊसले ओ my.
मी जेवढं सांगस तेवढंच ऐक.
ओ पाहुणा, बहीणले मारू नका ना, बहीण उलटी जाईल ना.
हा?
काय तू भाव आहे का दुश्मन आहे? ओ बहीण उलटी जाईल, बहीण का बाई आहे का रे?
मग कोण आहे? अरे ओ my,
आलेच बट रे काका.
काय म्हणे? माय गो. ओ my,
हलवटस का तू? डायरेक्ट बागकामा. हा, लगेच बागकामध्ये घाबरू नको. हा हा हा, ते बागकामा. अरे हो, बाई बी दिसत का तुला बी? आधी खांडे कितला आहेत?
चार.
चारी खांडे माल एकटालेच टाक.
मन भाऊसले
नुसतं कांदा आणि मीठ, भाकर बी देऊ नको.
का बरं नको?
पुन्हा फिरिशण्या बडवा मन घरी यावाला नको.
बर.
बहीण ताट करायची बरं का, बहीण ताट करायची.
बहीणले ताट करता येस.
ताट करायची रे. वा दाखल लवकर.
सर्व तिरीन तिरीन बी टाक.
शिवा भाऊ, हा बुऱ्या भाऊ, हात पाय धुले आलो.
अक्का. काय नाही पुसली ना.
का बर?
अहो म्हणे रोज हात पाय धुवून बारीक पडतात म्हणे.
आई ताट, आई ताट, आई कांदा आणि मीठ, कांदा आणि मीठ. मला घरी बरं पोट भरी जेवण कर जा, भुकी नका राजा.
अक्का, तू एक काम करते.
हो. काय?
आम्ही काय नाही, थोडं मीठ जास्त लागेल.
का बर?
आमले खार चढायला पाहिजे ना.
शिवा भुया, बाकी कोंबड
काय तो जाणे कोण.
आधीच आहे कोंबड. मी तुमले 8 दिन काही जाऊ देत नाही. 8 दिन तुम्ही आठेच राहा.
8 दिन मग आपली लेंडी बंद लेंडी.
कुती कुती आग ना पडी मग तर.
आमले काय
आधीच आहे कोंबड. आपण त्याचे डायरेक्ट धरणगाव धाडस आणि 4 किलो मासा मागायला.
नागपूर बसायला आपल्या काय कोण काम आपला
ऐसा मांगा रे.
अरे काय मग
तुले डोसन भेटावणी नाही.
शिवा मागे दिवाळी टाइमले तुम तुम बैल लिहावलं होता ना.
पाहुणा पाहुणा.
आता जवळ टाइमले तुम्हाला सांगे म्हणे धरणगाव ना.
धरण बस एवढी गर्दी होती ना पाहुणा, तुम्ही मला भाजी बनवून भेटवता चोरू माणसाचा मारले ना, तुम्ही मला भाजी बनवून भेटवता, मी तुम्हाला 50 रुपये देता.
50 रुपया मग या 20 रुपया गाई द्या, 30 रुपयाला या.
नाही ना बाबा, काही नाही जाऊ एवढा करता काय नाही.
एवढा करताय बाय बाय.
पैसा नाही येत.
नाही ना.
अरे मी एवढा हलकट नाही रे. जवळ 30 रुपया लईशी ना तवय का राहिली जागी. हा.
ओ पाहुणा, यानं तो तर मी सोडील ना.
हा
बाय बाय, गळ्यात कोणी दिदी बा?
हा.
आई गळ्यात कोणी दिदी?
येडी, तुला मोठा भाऊ.
माय मला मोठा भाऊ कितला हुशार आहे हो बहीण.
बहीण मी चांगली मतलबी, पण हा मोठा भाऊ किती हुशार आहे वा बहीण.
येडी, त्या जावानं मन राहणार ना.
त्यासले असं कसं जाऊ देस तुम्ही?
नाही ना, आमना हात पाय म्हणून वाट थांबला घाल घाल.
मल्ल्यावर कोई येशी ना ते.
एका पुढे गुढी पावडा.
नाही तर वक्कर सांगा पहिले, एक वायदा निघून जाते.
एकच वायदा.
आका तू एक काम कर, तू दिवाळी आखाडी नाव जाते.
का बा?
तुला आले वही ना दिने.
अरे शिवा, आई वही ना काही सण रास का रे?
ना वंजारा आम्ही पावडा
हा.
वही दे.
का वही?
संगीत ज्ञानेश्वर की.